आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. धुळ्यातील डी मार्टच्या बिस्किटमध्ये आळ्या आढळल्यात. डी मार्टमध्ये खरेदीसाठी अनेक ठिकाणी आपण झुंबड उडालेली दिसते. डी मार्टमध्ये खरेदीसाठी आपण अनेक ठिकाणी झुंबड उडालेली पाहत असतो, पण धुळे शहरातील डी मार्टमधून एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. अनिकेत बिरारी या ग्राहकाने गुड डे बिस्किट खरेदी केले होते. त्यानंतर ते घरी गेले. हे बिस्किट घरी गेल्यानंतर खाण्यासाठी काढण्यात आले, तर त्यांच्या मुलीने आणि पत्नीने ते बिस्किट खाल्ल्यानंतर त्या बिस्किटला बुरशी लागलेली त्यांना जाणवली. शिवाय त्यात आळ्याही आढळून आल्यात. या संदर्भात अनिकेत बिरारी यांनी धुळे येथील अन्न औषध प्रशासन गाठत डी मार्ट संदर्भात तक्रार केली आहे. तसेच धुळे जिल्हाधिकारी यांच्याकडे देखील लेखी तक्रार केली आहे. ग्राहकांच्या जीवाशी खेळ करणाऱ्या डी मार्ट संबंधित बिस्किट कंपनीच्या विरोधामध्ये कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
नमस्कार धुळेकर, मी अनिकेत बारी, राहणारा धुळे, धुळ्यामधला. ॲक्च्युली काही दिवसापूर्वी ना मी नेहमी डीमार्टमधून माल घेत राहतो किराणासाठी, घरगुती याच्यासाठी. तर आता रिसेंटली मी कालच माझ्या मिसेसने एक गुड डेचं बिस्किट होतं आणलेलं डीमार्टमधून, पण ते उघडल्यावर त्याच्यावरती सगळं त्याच्यामध्ये आळ्या होत्या, त्याच्यात बुरशी होती त्याला लागलेली. तर मी त्या संदर्भात म्हणजे त्याच्यात माझ्या मुलीलासुद्धा त्रास होतो त्या गोष्टीने, तर तिलासुद्धाच चालू त्याच्यावरती हे चालू आहे, हॉस्पिटलमध्ये काम चालू आहे त्याच्यावरती. तर तिच्यावरती झाल्यानंतर ते त्यांना सांगितले जिल्हा आपल्या धुळ्यातल्या अन्न प्रशासन दिले ना निवेदन की त्याच्यात कारवाई करण्यात यावी, तर त्यांना तसं निवेदन पण दिले आणि जिल्हाधिकारी सरांना पण त्यांना निवेदन दिले. तर याच्यावरती कारवाई लवकरात लवकर करण्यात यावी, कारण हे असं माझ्यासोबत घडलेलं आहे तर कुठल्याही धुळेकरासोबत घडू नये ही माझी देखील इच्छा आहे. एक चांगला नागरिक होण्याचा मी प्रयत्न करत आहे, तर बाकीच्या सगळ्या धुळेकरांनी मला सपोर्ट द्यावा, सहकार्य करावे हीच नम्र विनंती. आणि धुळ्यामध्ये डीमार्टला व त्याच्या जे कोणी त्यांनी उत्पादक आहे गुड्डे वगैरे ब्रिटानियाचा, त्यांच्याबद्दल कारवाई लवकरात लवकर करण्यात यावी हीच माझी नम्र विनंती.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.